जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आमच्या नागपूरमध्ये खूप सारे गणपती बसलेले आहे. तर आम्ही म्हणजे मी चाललेली आहे गणपती बघायला. चला तर गाईज, तुम्ही पण माझ्यासोबत चला.
तर मी लोकेशनवर पोचली गणपती बघण्यासाठी. त्या लोकेशनचं नाव आहे भेंडे लेआउटचा राजा. तर मी लाईनमध्ये लागली दर्शन घेण्यासाठी. लाईनमध्ये लागल्यावर आ इथे खूप सुंदर असं हनुमानजी होते आणि आत आतमध्ये एंटर केल्याबरोबर असं खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं आणि मी ते डेकोरेशन तुम्हाला सुद्धा दाखवत आहे की कशा प्रकारे तिथे डेकोरेशन केलेलं होतं. तर तिथे खूप अंदरसुद्धा खूप गर्दी होती आणि अशा प्रकारे तिथे झाक्या वगैरे रिलीज केलेल्या होत्या. खूप सुंदर वाटत होतं तिथे गेल्याबरोबरच. बघ म्हणजे तिथे थांबावं असं वाटत होतं. आणि हा आहे तिथचा राजा, हा प्रसादनगरचा गणपती बाप्पा आहे. आणि तिथे उज्जैनचे शंभू राजासुद्धा आलेले होते. तर आम्ही तिथेसुद्धा गेलेलो होतो. मला भीती वाटत होती, ते मला आशीर्वाद देत होते. तर आणि ह्या लोकेशनचं नाव नाही माहीत, पण हा सुद्धा गणपती खूप छान होता. त्यानंतर आम्ही दुसरीकडे गेलो, नागपूरमध्ये दुसरीकडे गेलो गणपती बघण्यासाठी. तिथे सुद्धा खूप छान प्रकारे असं डेकोरेशनसुद्धा केलेलं होतं.
तर मी तुम्हाला सगळ्यांना समोरासमोरच दाखवतच आहे.
तुम्ही बघू शकता.
तर मी
अशा प्रकारे डेकोरेशन केलं होतं. इथे राजमहलसुद्धा डेकोरेशन केलं होतं. पूर्ण गोल्डन कलरचं होतं तिथे अशा प्रकारे. आणि हे तिथले गणपती बाप्पा. इथे नवरंग आर्ट यांनी सुद्धा खूप सुंदर प्रकारे असं आर्ट केलेलं होतं. वाव, खूप सुंदर असं वाटत होतं तिथे की म्हणजे बघावं असं खूप इच्छा होत होती की तिथे थांबावं म्हणून. हा कुंभकर्ण झोपूनच होता, याला काही फरक नाही. इथे अशा प्रकारे होतं. हे सुद्धा गणपती बाप्पा, इथलं सुद्धा डेकोरेशन छान केलेलं होतं.
इथे रामेश्वरम टेम्पलचं सुद्धा क्रिएटिव्हिटी केलेली आहे आणि इथे शंभू शंकर आणि तो जरीपटकाचा राजा आणि हा महलचा राजा आहे.
अशा प्रकारे खूप सारे.
खूप सुंदर आहे आणि हा कॉफी हाऊसचा राजा आहे नागपूरमधला. या ठिकाणचं नाव नाही माहिती मला. अशा प्रकारे इथे थीम केलेली होती ही. आणि हे जरीपटकाची थीम आहे. इथे सन्मानित होत आहे, मला माहिती नाही कोण आहे. तर तर जो कोणी माझ्या चॅनेलवर नवीन असेल तर like and share and subscribe guys. Bye bye guys.